नमस्कार, मी Vinay kamble, आपण पाहता REPUBLICAN VOICE24 news, आवाज तुमचा बातम्यांचा. आता आपल्यासोबत आहेत काँग्रेसचे कार्याध्यक्ष नांदेड जिल्ह्याचे गंगाधर सोंडारे सर. नमस्कार, आपलं स्वागत आहे REPUBLICAN VOICE24 मध्ये सर.
नमस्कार.
सर, येणारे जे काही विधानसभा आहे त्यामध्ये तुम्ही इच्छुक उमेदवार आहात आणि येणारे विधानसभेवर कसं बघता आणि काय तुमचा अजेंडा असणार, काय सांगाल याबद्दल?
येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी मी अशा प्रकारे पाहतो की 2009 पासून विधानसभा ही जशी परिसीमन आयोगाच्या नंतर राखीव झाली, राखीव झाल्याच्या नंतर त्यावेळी 2009लाही मी या मतदारसंघाकडून काँग्रेस पक्षाकडून अधिकृत उमेदवारी मागितली होती. मी त्यावेळेस महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचा सरचिटणीस म्हणून काम करत होतो. आमचे तत्कालीन नेते अशोकरावजी चव्हाण असतील, भास्कररावजी पाटील खतोला असतील, त्यावेळेस मी काँग्रेस पक्षाकडे उमेदवारी मागितली होती. पण ऐन वेळेत मी काँग्रेसचा कार्यकर्ता असताना सुद्धा मी गावच्या सरपंच पदावर सरपंच होतो, चेअरमॅन होतो, मी पाणी वापर संस्थेचा चेअरमन होतो. विविध कमिटीवर मी पक्षाच्या कमिटीवर काम केलेलं आहे. तसेच राज्यस्तरीय कमिटीवर सुद्धा मी अनेक समितीवर मी काम केले, शासकीय समितीवर मी त्या ठिकाणी काम केलेलं आहे.
तर एकूण तुम्ही जसं म्हणताय की तुम्हाला राजकीय अनुभव आहे, एकूण तुमची जी काही सुरुवात लहानपण म्हणा, तुमचं एकूण शिक्षण कसं झालंय, काय सांगाल याबद्दल, तुमच्याबद्दल काय?
माझं बालपणचं शिक्षण हे माझं माझ्या आळंदी किंवा माझ्या शेजारी असलेलं गाव आळंदी तालुका बिलोली येथे माझं पहिली ते दुसरीपर्यंत शिक्षण माझ्या आळंदी येथे झालं आणि दुसरी ते चौथी पर्यंत शिक्षण माझं नांदेड येथे झालं. कारण माझे वडील 1972ला नांदेड जिल्हा परिषदेचे समाज कल्याण सभापती झाले. त्यावेळेस आम्ही नांदेडला राहायला गेलो. त्यांच्यात राहायला गेल्याच्यात माझं शिक्षण हे चौथीपर्यंत शिक्षण हे माझं नांदेड शहरामध्ये झालेलं आहे.
एकूण तुम्ही म्हणजे राजकीय सामाजिक जीवनामध्ये
आणि पुढील शिक्षण हे छत्रपती शिवाजी हायस्कूल शारदानगर सगोळी येथे मी तिथे शिक्षण केलं आहे.
एकूण सर एक मागणी होत आहे की इथला स्थानिक उमेदवार देगलूर बिलोली विधानसभेमधलाच इच्छुक उमेदवार असावा, असा एकूण एक नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात चर्चा आहे. कारण का बाहेरचा कोणी नेता येऊन किंवा मुंबई किंवा मुखेडकरचा असा उमेदवार नको म्हणून एक चर्चा, याबद्दल काय सांगा?
वास्तविक पाहता मी देशाचे नेते अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेब, आमचे आदरणीय नेते माननीय राहुलजी गांधी, सोनियाजी गांधी, प्रियंका गांधी आणि आमचे प्रभारी रमेश चेन्नीथाला साहेब आणि स्टँडिंग कमिटीचे आता जे आहे समितीचे चेअरमॅन मधुसूदन मिस्त्रीजी आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय नानाभाऊ पटोले साहेब, नांदेड जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार आदरणीय वसंतराव पाटील चव्हाण, तसेच नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार हनुमंतरावजी पेटनोवेकर, यांच्या मार्गदर्शनाखाली मी गेल्या 86 पासून काँग्रेस पक्षाचा पदाधिकारी म्हणून काम करतो. त्यामुळं या मतदारसंघामध्ये मी सरपंच पदापासून ते आजही बोरगाव ग्रामपंचायत ही माझ्या ताब्यात आहे. मी ग्रामपंचायत बिलोली तालुक्यातील ही ग्रामपंचायत माझ्या ताब्यात आहे. त्यामुळं खरा हकदार बिलोली देगलूर विधानसभा मतदारसंघातला मी आहे. पण बाहेरून अनेक आता पैशाच्या जोर बळावर अनेक आमिष दाखवून, या प्रलोभने दाखवून उमेदवारी मागण्याचा सातत्याने कोणी कोणी प्रयत्न करत आहेत. माझी श्रेष्ठीला आग्रहाची अशी विनंती राहील की हा मतदारसंघ राखीव आहे. राखीव मतदारसंघात फार गरीब माणसात आम्हाला साधनाचे पैसे आम्ही कुठून जमा करावे हा प्रश्न आमच्या पुढे आहे. आमच्याकडे जी साधनं पैसे जमा निर्माण करायची साधनं ती साधनं आमच्याकडे नसल्यामुळे आम्ही कुठून पैसे जमा करायचे? त्यामुळे माझी श्रेष्ठ अशी विनंती आहे की हा जो या बिलोली देगलूर मतदारसंघातीलच तो कार्यकर्ता असला पाहिजे, तो सरपंच असला पाहिजे, तो चेअरमन असला पाहिजे, लोकांचा कमीत कमी तो सेवा केला लोकांच्या जडणघडणीमध्ये आला पाहिजे. आणि ऐन निवडणुकीमध्ये राखीव मतदारसंघ, कारण मतदारसंघ गरीब मतदारसंघ असल्यामुळे मतदारसंघात पैसे टाकणारे बलाढ्य उमेदवार जर तुम्ही आमच्या पुढे द्याल, मागच्या वेळेस तुम्ही दिला त्या मतदारसंघाचा काय विकास झाला? अचानकपणे 2009ला तुम्ही उमेदवार मुंबईहून आणला, काय या मतदारसंघाचा कसल्याच प्रकारचा विकास झाला नाही. आणि अनेक जे प्रश्न प्रलंबित आहेत ते प्रलंबित प्रश्न निकाली करण्यासाठी जो कार्यकर्ता आहे त्या कार्यकर्ता ग्रामपंचायत पासून ते जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, मार्केट कमिटी असो, खरेदी संघ असो, विविध विविध ज्या हे आहेत सेक्टर, त्या सेक्टरमध्ये काम करणारा त्या कार्यकर्त्याला अनुभव असला पाहिजे. अशा कार्यकर्त्याला जर आपण काँग्रेस पक्षाने जर न्याय दिला, उमेदवारी दिली तर निश्चितपणे देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघामध्ये या भागातील अनेक जे प्रमुख प्रश्न आहेत त्या प्रश्नाला निश्चितपणे कार्यकर्त्याला जर उमेदवारी दिली, एखादा अधिकारी असेल तो अधिकारी त्या बिचारे 35 वर्ष 30 वर्ष सेवा करून निवृत्त झाल्याच्या नंतर या ठिकाणी राखीव मतदारसंघात बाकीचे कार्यकर्ते गरीब असले, अनेक उमेदवार उत्सुक उमेदवार या ठिकाणी या मतदारसंघात उमेदवारी मागितली, पण ते गरीब कार्यकर्ते आम्ही पैशाच्या बळावर जर एखादा कोणी उमेदवार या ठिकाणी बिलोली देगलूर मतदारसंघात येत असेल तर माझी श्रेष्ठीला आग्रहाची अशी विनंती आहे की कृपा करून तो कार्यकर्ता असला पाहिजे. कार्यकर्ता नसल्यामुळं या मतदारसंघात काय झालं गेल्या 2015 पासून 2009 पासून 15 वर्ष जवळपास बाहेरच्या आता आलेल्या माणसाला तुम्ही एका 15 दिवसात आमदार करून बसवलात. माझी श्रेष्ठीला आग्रहाची अशी विनंती आहे, येथील देगलूर बिलोली मतदारसंघातील सर्व मायबाप जनता, तरुण मित्र, तरुणींना माझी आग्रहाची विनंती आहे की येणाऱ्या 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये जो कार्यकर्ता आहे काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस जडीगे साहेब, मी आपल्या माध्यमातून अशी जनतेला विनंती करतो, मी ज्या ज्या पंचायत समिती निवडणूक असो, जिल्हा परिषद असो, विधानसभा असो, लोकसभा असो, या निवडणुकीमध्ये सातत्याने काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला प्रचार करण्याचं काम करतो. आता आजच आमचे देगलूर येथे आमचे जिल्हाध्यक्ष हनुमंतराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आज काँग्रेस पक्षाचा एक मेळावा झाला. त्या मेळाव्यात आमचे जिल्हाध्यक्षांनी म्हणले की स्थानिक उमेदवाराला प्राधान्य दिलं. माझी आपल्या मार्फत अशी विनंती आहे की जर स्थानिक कार्यकर्त्याला जर प्रतिनिधित्व दिलं तर निश्चितपणे या मतदारसंघामध्ये छोट्या छोट्या मोठ्या उद्योगाला, छोट्या मोठ्या कामांना निश्चित या मतदारसंघामध्ये चालना मिळेल असं मला वाटतं.
एकूण तुमचा काय अजेंडा असणार आहे आणि कशा पद्धतीने तुमचा विकास असणार आहे, काय सांगाल याबद्दल? तुम्हाला जर संधी मिळाली तर?
मला जर या मतदारसंघामध्ये जर संधी मिळाली तर नंतर पूर्वी तुम्हाला आता याच्यापूर्वी तुम्हाला बोललो, मी ग्रामपंचायतचा सरपंच होतो, चेअरमन होतो, सरपंच संघटना राज्यात
काय महत्वाचे मुद्दे काय वाटतात तुम्हाला की देगलूर बिलोलीचा विकास कशा पद्धतीने केला पाहिजे आणि तुमचं विजन काय सांगाल याबद्दल?
या देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघामध्ये एक आमदार म्हणून आमची जर काँग्रेस पक्षाची या ठिकाणी जर सत्ता आली, आमचा राज्याचं नेतृत्व, राज्याला जर मुख्यमंत्री पद जर मिळालं तर निश्चितपणे एक बिलोली देगलूर विधानसभा मतदारसंघाचा एक आमदार म्हणून, एक सच्चा कार्यकर्ता म्हणून मी 1986 पासून ते आजपर्यंत काँग्रेस पक्षाच्या विविध समितीवर मी तुम्हाला पत्रकार मंडळाला सांगू इच्छितो की मी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये इतर राज्यामध्ये प्रभारी म्हणून मी काम केलं. तेलंगणामध्ये विधानसभेचा इन्चार्ज म्हणून मी काम केलं, कर्नाटकामध्ये मी काम केलं, गुजरातमध्ये कच्छ आणि भुजला इतर राज्यामध्ये मी या विधानसभेच्या निवडणुकीचा उमेदवाराला निवडणूक करण्यासाठी अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या शिफारसीने मी इतर राज्यात काम केलं आहे. या मतदारसंघामध्ये जे उमेदवारी अनेक उमेदवार उत्सुक उमेदवार मागितली, त्या उमेदवारापेक्षा मी पक्षाचा एक सैनिक म्हणून, कार्यकर्ता म्हणून मी निश्चितपणे एक प्रबळ दावेदार या मतदारसंघात येईल असं मला वाटतं. आणि माझ्या वडिलापासून मी आणि माझं कुटुंब सातत्याने या जनसेवेसाठी या मतदारसंघामध्ये कामाला लागलेला आहे.
एकूणच सर महत्वाचे मुद्दे तुम्हाला काय वाटतात? जसं लेणी प्रकल्प आहे आणि या ठिकाणी रेल्वेचा मुद्दा आहे, अनेक उद्योग आहेत, MIDCचा किंवा बिलोलीचा जे काही विकासाचे कामं आहेत याबद्दल काय सांगाल? असा प्रश्न होता.
विकासाचा प्रश्न, लेणीचा प्रश्न निश्चितपणे या मतदारसंघातील जर चांगला एका कार्यकर्ता, मी यापूर्वी तुम्हाला बोललो, कार्यकर्ता जर आमदाराला संधी मिळाली, कार्यकर्ता आमदाराला संधी मिळाली नाही, कार्यकर्त्याला जर संधी मिळाली तर या भागातील लेणीचा प्रश्न असो, बारूद धरणाचा आमचा महानारचा प्रकल्प, बारूचा महानार प्रकल्प बऱ्याच ठिकाणी बारूचे कुठले नायगावकडे जाणारा जो महानार प्रकल्प आहे तो सुद्धा फुटलेला आहे. आणि लेंडी प्रकल्प सुद्धा अनेक कित्येक वर्षापासूनची आमची जी लेंडी धरणाच्या आंध्र तेलंगणा सरकार आणि महाराष्ट्र सरकार या दोन्ही संयुक्त विद्यमान सरकाराकडून ही लेंडी धरण खूप वर्षापासून पेंडिंग आहे. निश्चितपणे जर या मतदारसंघातून जर संधी मिळाली तर निश्चितपणे ज्या ज्या विकासाचे प्रलंबित प्रश्न आहेत, औद्योगिक प्रश्न असतील, अनेक विकासाचे प्रश्न आहेत, बेकारीचा प्रश्न आहे, बेरोजगाराचा प्रश्न आहे आणि परत या आरक्षणाचा प्रश्न आहे. या भाजप सेना गव्हर्नमेंटने आम्ही आल्याबरोबर पहिल्या मिटिंगमध्ये मुस्लिम समाजाचं आरक्षण, धनगर समाजाचं आरक्षण, अनेक हे मुद्दे, मराठा समाजाचं आरक्षण या मुद्द्याला त्यांनी हात घालतो म्हणले, पण या बीजेपी सरकारने आजपर्यंत या आरक्षणासंबंधाचा निर्णय घेतलेला नाही. आणि विशेषतः हे सगळं केंद्रातील आणि राज्यातील सरकार सर्व खाजगीकरण करू इच्छित आहे. तरुणांना रोजगाराला निश्चितपणे या भविष्यकाळात जर भाजप गव्हर्नमेंट आलं तर निश्चितपणे या तरुणांच्या हाताला काम मिळणार नाही. त्यामुळं निश्चितपणे आमचं जर सरकार आलं आणि मी जर या मतदारसंघाला तुम्ही जर संधी या मतदारसंघातील मायबाप मतदार बंधू जनतेने जर माझ्या नावाची सृष्टीकडे आग्रह करून उमेदवारी देण्यासंबंधीची जर शिफारस केली, निश्चितपणे मी कार्यकर्ता असल्यामुळे सरपंचाच्या काय व्यथा असतात, चेअरमनच्या काय व्यथा असतात, ग्रामपंचायत समिती सदस्याच्या व्यथा काय, जिल्हा परिषद सदस्याच्या व्यथा काय, या सगळ्या आजपर्यंत 1986 पासून आजपर्यंत मी जी पदाधिकारी म्हणून आपल्या आशीर्वादाने मी या बिलोली देगलूर तालुक्यामध्ये जे काम केले ते निश्चितपणे या आमदारकीच्या अनुभव येईल आणि निश्चितपणे या मतदारसंघामध्ये विकासाला चालना मिळेल असं मला वाटतं.
तर तुम्ही एकूण सांगताय, तुम्हाला 1986 पासून मी जर सांगताय की तुम्ही मोठे काम केलेलं आहे या ठिकाणी. एकूण जे काही कार्यकर्त्यांचे जे काही अडचणी असतात, ते समस्या आहेत, तुम्हाला माहिती आहे, तर तुम्ही कसं बघताय की एकूण जर समजा या ठिकाणी आर्थिकदृष्ट्या सक्षम असावं म्हणून एक लोकांमध्ये चर्चा आहे, एकूण तुमची जी मागणी आहे की कार्यकर्त्याला संधी मिळाली पाहिजे, कार्यकर्त्याला आतापर्यंत संधी मिळाली नसल्यामुळे जे काही दोन टर्म अंतापूरकर घराण्यांनी आतापर्यंत जी आमदारकी केलेली आहे याबद्दल कसं बघताय आणि काय सांगता?
नाही, आमचे तत्कालीन नेते अशोकरावजी चव्हाण साहेब यांनी रावसाहेब अंतापूरकर यांना काँग्रेस पक्षाकडून त्यांना उमेदवारी दिली. त्यांनी उमेदवारी दिल्याच्यानंतर साहेब त्यावेळेस म्हणले की बाबा या उमेदवाराला मी राज्याचा मुख्यमंत्री आहे, हा उमेदवार निवडून आला पाहिजे, अशा प्रकारचे आम्हाला ते बोलले. मी त्यावेळेस नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीचा मागासवर्गीय विभागाचा अध्यक्ष म्हणून गेली 18 वर्ष या देशामध्ये 18 वर्ष काम केलेला मी एकमेव असा पदाधिकारी आहे. मी राज्याचा 10 वर्ष महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचा जनरल सेक्रेटरी म्हणून काम केलं. आणि मी अजून एक सांगू इच्छितो की महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचा सुकाणू समितीचा सदस्य विलासरावजी देशमुख साहेब या राज्याचे मुख्यमंत्री होते. त्या काळामध्ये मी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचा सुकाणू समितीचा सदस्य म्हणूनही काँग्रेस कमिटीवर मी काम केलेलं आहे. त्यामुळं राज्यातील ज्या विविध योजना आहेत, शेतकऱ्याच्या योजना असतील, महिलांच्या असतील, अल्पसंख्याकांच्या असतील, आदिवासींच्या असतील, कामगारांच्या असतील, अनेक ज्या समस्या या राज्यातील ज्या समस्या आहेत या समस्याची मला परिपूर्ण जाण आहे. मी सुकाणू समितीचा सदस्य आहे, त्यामुळे राज्य काँग्रेस कमिटीच्या मार्फत मी राज्य सरकारला सूचना करण्याचं काम या ठिकाणी मला काँग्रेस कमिटीकडून मला सुकाणू सदस्य घेतल्यामुळे देशाचे नेते कैलासवासी डॉक्टर शंकररावजी चव्हाण साहेब, तत्कालीन आमचे नेते अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी सुकाणू समितीमध्ये काम केल्यामुळे निश्चितपणे या मतदारसंघाचा कसा विकास करावा, कोणते कोणते मुद्दे त्या ठिकाणी आखले पाहिजेत, विकास आपल्या मतदारसंघात कसा खेचून आणला पाहिजे, या निश्चित देशाचे नेते आदरणीय शंकररावजी चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली माझे वडील, मी, माझं कुटुंब या मतदारसंघात काम केलेलं आहे. त्यामुळे या मतदारसंघाचा विकास कसा करावा याची मला परिपूर्ण जाणीव आहे.
एकूण तुम्ही जे सांगताय ते एकूण लोकांचा कसा प्रतिसाद आहे? तुम्ही आता इच्छुक उमेदवार आहात आणि दुसऱ्या समाजामधले जे काही बांधव आहेत तुमच्यासोबत जोडलेले आहेत का बहुजनामधले, याबद्दल काय लोकांचा प्रतिसाद कसा आहे?
या मतदारसंघामध्ये फिरत असताना सर्वात प्रथम तुम्हाला माझ्या बाबतची एक माहिती सांगतो की माझे वडील 1962ला ग्रामपंचायतीवर आले. माझे वडील 1962ला मागासवर्गीयाला कसल्याच प्रकारची संधी नसताना माझ्या बोरगाव थडी तालुका येथील गावकऱ्यांचे मी असा आभार मानतो, व्यक्त करतो की त्या काळी माझ्या वडिलाला बिनविरोध सरपंच बसवलं, माझ्या आईला केलं. मी सुद्धा बोरगाव थडी गावचा त्यावेळेस गावचा जनरलच्या जागी राखीव नाही, मी ओपनच्या जागी माझ्या गावचा सरपंच झालो. मी पाणी वापर संस्थेचा ओपनच्या जागी मी चेअरमन झालो. माझे सर्व शेतकरी बांधव माझे सभासद, मायनर इरिगेशनचा मी कालवा सल्लागार समितीवर मी सदस्य म्हणून काम केलो, मायनर इरिगेशनचा मी चेअरमन म्हणून काम केलो. त्यामुळं इतर समाजामध्ये माझ्या एवढे संबंध कोणाचेही नाही. माझं कुटुंब, माझे वडील गोदावरी मायनर सहकारी साखर कारखान्यावर 17 वर्ष काम केले. आम्ही राजकीय सामाजिक चळवळीमध्ये काम करत असताना आम्ही सर्व धर्म समभावाचा नारा देऊन सर्व समाज हे माझ्यासोबत आहेत. मी जिल्ह्यावर काम करत असताना अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक समितीचा सदस्य असताना एकाही सवर्णावर अन्याय होणार नाही याची मी दक्षता घेतली. मी दक्षता समितीचा सदस्य म्हणून बरेच वर्ष काम केले सर. मी आता आपल्याला बायोडाटा जवळपास 20 कमिटीवर सदस्य अनेक विविध पुरस्काराने मला सन्मानित केलेला आहे. महाराष्ट्र शासनाचे दिले जाणारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण हाही पुरस्कार मला मिळाला.
एकूणच आपल्यासोबत आज काँग्रेसचे एकनिष्ठ कार्यकर्ते गंगाधरजी सोंडारे सर होते आणि ते काँग्रेसचे कार्याध्यक्ष नांदेड जिल्ह्याचे आहेत आणि आपल्यासोबत येणाऱ्या काळामध्ये त्यांना मात्र उमेदवारी मिळणार का हे मात्र पाहावं लागणार आहे. REPUBLICAN 24 news, Deglur.